घरीच आज आपण बनवतोय खोबरा बर्फी. तर खोबरा पाकसुद्धा म्हणता आपण त्याला. तर जास्त काही खटाटोप न करताही आपण कोणत्याही सणासुदीला किंवा वाढदिवस असला, ॲनिव्हर्सरीला, कोणताही छोटा मोठा आनंद सेलिब्रेट करायचा असला तेव्हा आपण ही बर्फी बनवू शकतो. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर चला आज Manjusha's kitchenमध्ये मस्त असा गोडधोड बनवण्याचा बेत केलेला आहे. तर लगेच बनवू मस्त खोबरा बर्फी, खोबरा पाक. तर let's go. तर खोबरा बर्फी किंवा खोबरा पाक बनवायचा आहे आपल्याला. तर इथे मी कढईमध्ये एक कप दूध टाकलेला आहे आणि आता हे एक कप दूध आता आपल्याला मस्तपैकी असं थोडंसं असं थोडंसं असं अगदी छान असं गरम झाल्यावरती आता आपल्या ला इथे आवडीनुसार साखर टाकायची आहे. तर मी इथे एक वाटी साखर टाकत आहे आणि दुधामध्ये एक वाटी साखर टाकल्यानंतर साखरला छान असं विरघळू द्यायचं. विरघडल्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. म्हणजे कढईमध्ये आपण एक कप दूध टाकलं आणि त्याला थोडं असं गरम होऊ दिलं आणि नंतर त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार टाका, पण तरीही एक वाटी टाकायचीच. तर आता विरघडलेली आहे ती साखर आणि हा आहे पन्नास ग्रॅम मावा. तर मी इथे पन्नास ग्रॅम मावा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकत आहे आपण आता साखर विरघडली आहे त्याच्यातच आता मावासुद्धा आपण विरघडून घेऊ मस्त असा. आणि शंभर ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे आपण, खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. त्यासाठी आपण घेतलेला आहे ते पन्नास ग्रॅम मावा. तर हा मावासुद्धा विरघडू द्यायचा मस्त असा आणि छान असा मिक्स करायचा त्याच्यामध्ये. किंवा असं वाटते आपल्याला खावंसं की बुवा आपण काहीतरी घरीच बनवू मस्त असं, बाहेर जाणं वगैरे शक्य नसतं तेव्हा घरीच काहीतरी बेत बनतो असा गोड खाण्याचा, तेव्हा आपण बनवू शकतो. लगेच अशी बनली जाते खोबरा बर्फी किंवा खोबरा पाक आपण बनवू शकतो मस्त असा, अजिबात वेळ नाही लागत, लगेच बनतो. तर हे बघा अगदी विरघडलेला आहे मावासुद्धा. आणि आता इथे आपण मस्त अशी माझ्या आवडती ही विलायची टाकून घेतली, मस्त अशी मिक्स करायची, खूप सुगंध येत आहे मस्त असा. आणि हा आहे शंभर ग्रॅम म्हणजे खोबऱ्याचा खीस, मी रेडीमेडच आणला होता मार्केटमधून. तर खोबऱ्याचा खीस आहे तो पण आपण याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. मस्त असा मिक्स करून घेऊ. हे बघा अगदी घट्टसर झालेला आहे मस्त असं, अगदी एकदम छान असं मस्त असं मिक्स झाल्यानंतर किती छान असं दिसत आहे आणि लगेच असं बनला गेलेला आहे. ते सर्व असं मिक्स करायचं आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि असं मिक्स करून घ्यायचं. असं सगळं मिक्स मिक्सचर झालं पाहिजे, असं मिक्स झालेलं पाहिजे. तर आता आपण आता हे सगळं मिक्स केल्यानंतर हे बघा आता अगदी सुंदर आणि ते सुरेख दिसत आहे आणि खूप छान असा सुगंधही येत आहे मस्त असा खोबरा बर्फीचा.
तर मस्त असं आपण मिक्स करून घेतलं, छान झालेलंही आहे आणि गॅस बंद केलेला आहे मस्त असा. आणि ही आहे प्लेट. तर मी प्लेटला मस्त आधीच तूप लावून ठेवलेलं होतं. तूप लावून घ्यायचं आणि सर्व हे जे मिश्रण आहे आपण मस्त केलेलं ते तर ते एका प्लेटमध्ये टाकून द्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हो, तूप लावायचं मस्त असं आणि म्हणजे ते छान असं लगेच आपली बर्फी तयार होते, निघताना लगेच निघली जाते आणि थापायचं असते आणि मस्त असं थापायचं. हे बघा तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे थापायचं आणि नंतर हाताने पण आपण सेट करून घेऊ मस्त असं. आणि आपल्याला जे आवडतील त्या आकाराने आपण ही बर्फी कट करू शकतो. आणि अजून पण तुम्ही खरंच Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज Manjusha's Kitchenमध्ये बघत राहा. तर प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक रेसिपी आम्ही अगदी कमीत कमी वेळेत दाखवण्याचा बनवण्याचा आमचा खूप असा प्रयत्न आहे. तर प्रत्येक Manjusha's Kitchenमध्ये प्रत्येक रेसिपी अगदी आम्ही कमी वेळेतच बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता Manjusha's Kitchenमध्ये. तर हे बघा तुम्ही आता मस्त अशा आपण थापून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती आपण सजवण्यासाठी पिस्ता वगैरे सुद्धा लावू शकतो, टाकू शकतो. पण मी इथे मस्त असा खोबऱ्याचा खिसच पसरवलेला आहे आणि याला मस्त असं आपण फ्रीजमध्ये अर्धा एक तासासाठी ठेवून देऊ सेट होण्यासाठी. एक तासानंतर आपण मस्त असं फ्रीजमधून काढून घेतलेला आहे. अगदी सेट झालेला आहे, अगदी सुंदर घट्टसर झालेला आहे आणि आपल्याला आवडतील त्या आकाराच्या आपण इथे बर्फी कट करू शकतो. तर हे बघा किती छान सुरेख अशी ज थोडीशीही आपल्या सुरीला चिटकत नाहीये, एवढी छान असं तिचं मस्त असं अंदाज आहे या बर्फीचा. ह्याच प्रकारे तुम्ही सुद्धा बनवा, अगदी लगेच बनली जाईल. हे बघा तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी लगेच कापली जाते ती. तर मस्त अशी आपली ही तयार झालेली आहे खोबरा पाक, खोबरा बर्फी. अगदी अगदी कमी वेळेत आणि लगेच बनणारी, तुम्ही सुद्धा बनवा. तर आता मस्त अशी हे बघा तुम्हाला काढून दाखवते, एक अगदी मस्त लगेच अशी ते निघेल आणि काही खटाटोप न करता ही आपण घरीच बनवली आहे. मार्केटला आपण जेव्हा जातो आणि घेतो तेव्हा असं वाटतं की बापरे हे घरी बनवू शकते. तर हो, हे बघा तुम्ही बघितलं, अगदी आपण घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीत की छान बर्फी आपण घरीच बनवली. अगदी खाण्यासाठी किती छान रेडी आहे ती आणि खाण्या ही बर्फी पाहून तर खूप खावीशी वाटते लगेच. तर खरंच तुम्ही पण नक्कीच बनवा, अगदी लगेच बनली गेलेली आहे. तर मस्त अशी बर्फी तयार आहे आणि मी आता सगळ्यांना घरामध्येही खाण्यासाठी देते. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.